पोट साफ करण्याचे चौदा सोपे घरगुती उपाय. मंडळी, ज्या व्यक्तींचं पोट साफ होत नाही त्यांचा संपूर्ण दिवस खराब जातो. ज्याचे पोट साफ होते त्याला आरोग्याच्या कुठल्याच तक्रारी राहत नाही. अनेक आजारांचं मूळ हे तुमच्या पचन संस्थेतील बिघाडामुळे होते. तुम्ही खाल्लेले अन्न जर व्यवस्थित पचन झाले नाही तर ते शरीरात तसेच साचून राहते आणि त्यामुळे तुम्हाला लठ्ठपणा, मूळव्याध, मधुमेह, अल्सर यांसारख्या भयंकर असे विकार जडतात. सोपे घरगुती उपाय वापरून आपण आपल्या पोटाचं आरोग्य व्यवस्थित ठेवू शकतो. हे उपाय केल्यानं तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेले चौदा उपायापैकी कुठलाही एक उपाय शंभर टक्के तुम्हाला चांगला फरक देऊन जाणार आहे. पहिला उपाय, रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा ओवा पावडर टाकून प्या. सकाळी तुमचं पोट व्यवस्थित साफ होईल. दुसरा उपाय, रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळा चूर्ण टाकून घ्या. याने देखील तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं, त्याचबरोबर तुमची प्रतिकारशक्ती देखील वाढते. तिसरा जो उपाय आहे तो देखील अत्यंत परिणामकारक आहे, याने सगळ्यांना फरक पडतो. ते म्हणजे सकाळी उठल्या उठल्या दोन ग्लास कोमट पाणी एकदम पिऊन घ्या. अशी सवय रोज ठेवल्यास पोटाच्या सगळ्या तुमच्या तक्रारी दूर होणार आहेत. चौथा उपाय बघूया. मेडिकलमध्ये त्रिफळा चूर्ण मिळतं. हे त्रिफळा चूर्ण तुमचं वात, पित्त, कफ यावर अत्यंत प्रभावी असतं. ज्या लोकांना मूळव्याध आणि बद्धकोष्ठतेचा खूप सारा त्रास आहे त्यांनी त्रिफळा चूर्ण रात्री एक ग्लास कोमट पाण्यासोबत घेतल्यास पोटाच्या तुमच्या सगळ्या तक्रारी दूर होणार आहे. पाचवा उपाय मंडळी, दोन्ही जेवणाच्या अगोदर एक काकडी आणि एक टोमॅटो, त्यावर थोडंसं सैंधव मीठ टाकून हे जर तुम्ही रोज सुरू केलं तर तुमच्या पचनक्रियेमध्ये प्रचंड असा फरक तुम्हाला जाणवेल. तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे. सहावा उपाय बघूया. पपई हे फळ पोट साफ करण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. जेवणानंतर जर तुम्ही पपई खाल्ली तर सकाळी तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं. त्याचबरोबर तुमच्या शरीरात जे काही टॉक्झिक घटक असतात हे देखील पपई खाण्यामुळे बाहेर पडतं. त्यामुळे पपई आठवड्यातून तीन वेळा आपण खाल्ली पाहिजे. पपईबरोबरच सफरचंद, केळी, किवी, संत्री, लिंबू या फळांचं सेवन तुम्ही जर नियमित करत असाल तर पोटांच्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होणार आहेत. आठवा उपाय खूप छान आहे, खूप प्रभावी आहे. अर्धे भाजलेले जिरे घ्या, अर्धे कच्चे घ्या, त्याची पावडर बनवा. रोज एक चमचा ही पावडर रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाण्यासोबत घ्या. तुमची बद्धकोष्ठता, मूळव्याध यांना संपूर्ण बरं होतं. सलग दोन महिना हा उपाय मात्र करावा लागतो. मंडळी, तुमचे पोट साफ न होण्याची खूपच मोठी तक्रार असेल तर मेडिकलमधून इसाबगोल घेऊन या. हा एक चमचा एक कप कोमट दुधामधून रात्री झोपताना घ्या. परंतु लक्षात घ्या, हा उपाय फक्त तीन ते चार दिवस करायचा आहे, नेहमी करायचा नाही.
त्याच प्रकारचा उपाय आहे एरंडेल तेलाचा. हे देखील मेडिकलमध्ये मिळेल. एक चमचा एक ग्लास कोमट पाण्यातून घ्यायचा, परंतु याचा देखील प्रयोग तुम्हाला खूप त्रास असेल तेव्हाच करा. तीन ते चार दिवसच करा, यापेक्षा जास्त दिवस करू नका. जास्त दिवस कराल तर याचा साईड इफेक्ट होतो. मंडळी, रात्री झोपताना एक कप दुधामध्ये चमचाभर तूप टाकून जर घेतलं तर त्यानं देखील तुमचं पोट सकाळी पटकन साफ होतं. त्याशिवाय तुपामुळे तुमच्या शरीरातील वेगळे फायदे तुम्हाला मिळतात. बारावा उपाय आहे एक ग्लास कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून रात्री झोपण्या अगोदर घेतल्यास याने देखील तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं. स्वयंपाकात भाजीमध्ये हिंग आपण वापरत असतो, लक्षात घ्या. पोटाचे काही व्यायाम, काही आसनं जर केली तर त्याने देखील पचनक्रियेवर चांगला फरक पडतो. पोटाचे स्नायू ताणल्यामुळे तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं. ताडासन, अर्धचक्रासन हे उपाय करा. चहा, कॉफी पिणं बंद करा, धूम्रपान बंद करा, वेळेवर जेवण आणि वेळेवर संपूर्ण झोप हा देखील एक पोट साफ होण्यासाठीचा उपाय आहे. अशाच प्रकारच्या आयुर्वेदाच्या खात्रीशीर माहितीसाठी आणि घरगुती सोप्या उपायांसाठी आमचं ALL AROUND आयुर्वेद.